आज आपण खर्डा मटण पाहणार आहोत. झणझणीत सातारकडचं स्पेशल, खायला तर एकदम अप्रतिम. याला खूप काही वाटण घाटण लागत नाही. नक्की बनवून बघा हे खर्डा मटण. इथे मी एक किलो मटण स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता दोन बारीक साईजचे कांदे चिरून घेऊ. कांदा चिरून झाल्यानंतर आलं लसूणची पेस्ट बनवून घेऊ. एका साईडला गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवू. कुकरमध्ये तेल घालून घेऊ. आता तेल गरम झाले आहे, त्यात बारीक चिरलेला कांदा घालू. कांदा चांगला परतल्यानंतर त्यात आलं लसूणची पेस्ट घालू आणि चांगलं परतून घेऊ. आता छोटा दीड चमचा हळद आणि तीन चमचे मीठ टाकून घेऊ आणि पुन्हा एकदा परतून घेऊ. आता मटण टाकून चांगलं पुन्हा परतून घेऊ. मटण चांगले परतल्यानंतर त्यात गरम केलेले पाणी घालून घेऊ. उकळी आल्यानंतर कुकरचे झाकण लावून घेऊ आणि मीडियम गॅसवर कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेऊ. आता कढई गरम करण्यासाठी ठेवू. कढईत सुकं खोबरं एक चमचा तेलात भाजून घेऊ. आता इथे सुकं खोबरं भाजून झालं आहे, ते एका डिशमध्ये काढून घेऊ. आता थोडं तेल टाकून बारा ते पंधरा मिरच्या तेलात आलं, लसूण सर्व काही एकत्र भाजून घेऊ. मिरच्यांचं प्रमाण इथे तुम्ही कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता एक चमचा तीळ भाजून घेऊ. आता एका मिक्सरच्या भांड्यात थोड्या ओल्या खोबऱ्याचे तुकडे, भाजलेली मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिना, थोडं पाणी टाकून मिक्सरमध्ये याचं बारीक वाटण करून घेऊ.
आता इथे वाटण बनवून झालं आहे. आपण कुकर थंड झाला आहे. आता मटण शिजलंय की नाही ते एकदा चेक करू. मटण खूप छान शिजलं आहे. आता आपण मटण बनवायला घेऊ. एका कढईत तेल गरम करण्यासाठी घेऊ. त्या तेलात बारीक केलेलं वाटण घालून चांगलं परतवून घेऊ. वाटण चांगलं परतल्यानंतर त्यात एक चमचा मीठ घालू. मीठ अगदी बेताने घालायचं, कारण आपण मटण शिजताना मीठ घातलेलं आहे. थोडी हळद घालून पुन्हा एकदा परतवून घेऊ. यामध्ये आधी स्टॉक घालून घ्यायचा. इथे मी एक छोटी पळी स्टॉक घालून घेतला आहे. पुन्हा दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. आता यामध्ये आपण पीसेस घालतोय मटणाचे. मटणाचे पीसेस आता छानपैकी सात ते आठ मिनटं शिजवून घ्यायचे. झाकण नाही ठेवायचं. त्यात ठेच्याची चव मुरेपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं. इथे खर्डा मटण आता तयार आहे. रेसिपी आवडली तर नक्की सबस्क्राईब करा.